मंडळी नमस्कार. फायनली महाराष्ट्राने आपली ताकद दाखवलेली आहे. सूरजला एवढे वोट्स मिळालेले आहेत आणि त्याच वोट्सच्या, त्याच सर्व लोकांच्या आशीर्वादाने भाई आपला कॅप्टन झालेला आहे. अगदी खरं ऐकतंय, अगदी खरं थंबनेल वाचलेलं आहे. आपला सूरज चव्हाण घराचा कॅप्टन झालेला आहे. ज्या आई म्हणणाऱ्या वर्षाताईने त्याला नॉमिनेट केलं होतं की सूरजला गेम कळत नाही वगैरे वगैरे वगैरे, किंवा अंकिताही बऱ्याच वेळेस म्हणालेली होती की सूरजला गेम कळत नाही म्हणून जे आहे ते मी त्याला नॉमिनेट करत आहे, किंवा असे बरेचसे लोक होते की जे म्हणत होते सूरजला गेम कळत नाही वगैरे वगैरे वगैरे. आणि आज काय, आज थेट आपला सूरज भाऊ जो आहे तो कॅप्टन झालेला आहे. मग आता पाहण्यासारखं आहे, कारण अरबाजला वाटत होतं मी कॅप्टन व्हावं. कालच्या प्रोमोमध्ये आपण बघितलं की जेव्हा घनश्यामला कॅप्टन करा असं म्हणू लागले तेव्हा अरबाज म्हणाला की मी कॅप्टन होऊ शकत नाही का? म्हणजे बऱ्याच जणांचं होतं की बाबा मला कॅप्टन व्हावं, मला कॅप्टन व्हावं, कारण गेल्या आठवड्यात जे आहे ते वर्षाताई कॅप्टन होत्या, पण आता चक्क सूरजदादा आपला कॅप्टन झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सूरजदादाचा आनंद जो आहे तो गगनात मावत नाही म्हणल्यासारखं झालेलं आहे. वोटिंग लाईन जर कालची आपण पाहिली तर त्याच्यामध्येही जो आहे तो वैभव जो आहे तो सगळ्यात खाली होता. त्याच्यानंतर जो आहे तो सर्वात एक नंबर जे आहे ते महाराष्ट्राने ज्याला वोट केले होते नॉमिनेट झाल्यानंतर तो आपला सूरज आहे. त्याच्यानंतर DP दादा आहे. अशी खूप मोठी ती लिस्ट आहे जशी की स्क्रीनवर तुम्हाला दिसते आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्राने नॉमिनेशनपासूनही जे आहे ती सूरजला सेफ केलेलं आहे. आता सूरज कॅप्टन झालेला आहे म्हणल्यावर तो एलिमिनेट व्हायचा विषय येत नाही किंवा शोमधून बाहेर निघण्याचा विषय येत नाही. त्याचं कारण एक आहे की सूरज चव्हाण आहे म्हणून बिग बॉस जे आहे ते आज सगळेजण बघतायत. बाकी आता पाहण्यासारखं आहे अरबाजचं, निक्कीचं किंवा सर्वांचं. सध्या तरी सगळे खुश दिसत आहेत की सूरज कॅप्टन झालेला आहे म्हणून. पण आता जे म्हणतात की सूरजला गेम करत नाही, आता असं दिसतं की सूरज खरा गेम सगळ्यांना शिकवणार, कारण महाराष्ट्राने त्याला दिलेला प्रतिसाद हा खूप महत्त्वाचा आहे. बाकी आता येणाऱ्या रविवारी आणखी एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, ती म्हणजे भाऊच्या धक्क्यामध्ये की रितेश सर निक्कीला बोलणार आहेत का? कारण निक्कीची मनमानी जी आहे ती या आठवड्यामध्ये चाललेली आहे. एका मराठी अभिनेत्रीनंही पोस्टही त्याच्याविषयी केलेली आहे की बिग बॉस म्हणजे निक्कीचं घर आहे का? महाराणी असल्यासारखी जी निक्की वागते, आता सूरज तिला काम सांगणार का किंवा तिच्याकडून कामे करून घेणार का, किंवा भाऊच्या धक्क्यामध्ये रितेश भाऊ जे आहे ते निक्कीला बोलणार का? हे सगळं पाहण्यासारखं आहे. बाकी सूरज भाऊ आपला कॅप्टन झालेला आहे. तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.